हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली आहे चहा वगैरे घेऊन. आणि आता म्हणजे बऱ्यापैकी काम आवरले, कारण आज पूजा होती. तुम्हाला मी सांगितलं होतं ना, आज मी पूजा घातलेली आहे, सत्यनारायणाची पूजा घातलेली आहे. तर खूप छान पद्धतीनं झाली, मस्त झाली. आणि <clears throat> sari कशी वाटते नक्कीच सांगा. आज साडी घातलेली आहे, तर अशी आहे ती साडी, बघू शकता तुम्ही, अशी आहे. तर पूजा मी ब्राह्मणाकडनंच घातलेली आहे. आणि <clears throat> पूजा मी म्हणजे संध्याकाळी घालायला सांगितली होती सचिननी मला, परंतु संध्याकाळी त्यांना यायला वेळ नव्हता आणि मी पण दिवसभर म्हणजे 6 वाजेपर्यंत उपवास ठेवू शकले नसते, म्हणजे निरंकार <clears throat> बरोबर ना, निरंकार उपवास मी 6 वाजेपर्यंत ठेवू शकले नसते, म्हणून मी म्हणजे दुपारीच करून घेतली पूजा. तरी पण दुपारपर्यंत फक्त मी चहा घेतलेली होती, कुठलंही फ्रूट्स नाही ना फराळ नाही, काहीच नाही. आणि मग पूजा झाल्याच्या नंतरच मी जेवण वगैरे केलं. तर माझी म्हणजे खूप वर्ष झालं इच्छा होती की सुरुवात करावी परत सत्यनारायण घालायला, परंतु बऱ्याच वर्षापासून मी असं ऐकत आले होते की जोडीनंच पाहिजे, जोडीनंच पाहिजे. मग मला ते कुठंतरी हे होत होतं, म्हणजे नाही का मन खचलं जात होतं की जाऊ दे यार, एकटीला नाही बसता येणार म्हटल्यानंतर कशाला असं, म्हणून मी ते टाळाटाळ केली होती. परंतु मी जस्ट इथं मांडलं आणि तुम्ही लोकांनी मला सांगितलं की करू शकते, एकटी तू पूजाला बसू शकते असं तुम्ही सांगितल्याच्या नंतर मी ती हिंमत करून केली. आणि आज पण मी ब्राह्मणाला विचारल्याच्या नंतर ते म्हटले मला की हो चालतं म्हणे, केली तर. म्हटलं बरं झालं नाही का, तर केली आता सुरुवात. बघू आता प्रत्येक वर्षी हे आपल्याला करायचंच आहे. तर आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन मला सेलिब्रेशन करायचं राहिलेलं आहे, कारण मी 9/1चा खूप छान मुहूर्त आहे, त्याच मुहूर्तावरती करणार आहे. त्याच्यासाठी मी आता डबल साडी वगैरे काढलेली होती, तर डबल सगळं वेअर केले, साडी घातलेली आहे. आणि बस मला थोडेसे केस आवरायचे राहिलेले आहेत, बघू शकता तुम्ही, मी केस आवरलेले नाही आहेत, केस आवरायचे. आणि मग दिवाबत्ती वगैरे केलेली आहे मी आता, परंतु 9/1मध्येच मला राखीचा कार्यक्रम करायचा आहे. तर सगळ्या बहिणींना माझ्या आणि भावांना मनापासून खूप सारे धन्यवाद की तुम्ही मला सांगितल्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि आज रक्षाबंधन आहे, तर तुम्हाला खूप खूप मनापासून माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही रक्षाबंधन नक्कीच सेलिब्रेशन करा.
आणि करणारच, कारण हे सणच असा आहे की आपण कुठं किती जरी लांब बहीण असली तरी जातो आपण, किंवा बहीण पण किती लांब असली तरी भावाकडे जाते, तर हे तर होतंच. परंतु आता आज पण माझ्या घरामध्ये आणखीन ना मुलीनं फोन केलेला आहे ना मुलाची जायची इच्छा आहे, म्हणून मी त्या दोघांच्या मध्ये पडणार नाही आहे. ज्याची त्याची मर्जी, बरोबर की नाही. आणि मी जर जरा बी काही विचारायला बोलायला गेले की मुलगा माझा चिडतो आणि मग माझं आणि त्याचंच भांडण होतं आणि त्याला असं वाटतं की सतत मला तिच्यासाठी भांडते. तर त्यामुळे मी तो विषय घेतलेला नाही आहे आणि घेणार पण नाही आहे. कारण की प्रत्येकाची कसं असतं माहिती आहे का, आज मी रडतीये माझ्या ह्याच्यासाठी, आणि ज्यांना आहेत, ज्यांचे भाऊ व्यवस्थित आहेत त्या बहिणी अशा गुरमी आल्यासारखे करतात, बरोबर की नाही, आणि भाऊ पण तसे करतात. तर असो, मी जबरदस्तीनं कुणालाही नातं निभवण्यासाठी जबरदस्ती करणार नाही. मनातून मया प्रेम असावं लागतं आणि मनातून त्या नात्याची ओढ असावी लागती आणि नातं निभवायची ओढ असावी लागती मेन म्हणजे. त्यामुळे आपण कुणाला जबरदस्तीनं नातं निभवू म्हणण्यात आणि जबरदस्तीचं नातं काही कामाचं नाही आहे, ही मला चांगल्या पद्धतीनं समजलेलं आहे, बरोबर की नाही. तर त्यामुळे मी <clears throat> ह्या गोष्टी करणार नाही आहे ह्या वर्षी. मागच्या वर्षीसुद्धा मी जबरदस्तीनं त्याला म्हणजे भाऊबीज आणि रक्षाबंधन करण्यासाठी जबरदस्ती केली होती, परंतु ह्या वेळेला नाही. कारण की प्रत्येक वेळेला आपण एखाद्याला जबरदस्ती करायची ते पण योग्य नाही आहे. आणि मनाविरुद्ध कुठल्या गोष्टी मी स्वतःच करत नाही, तर मी माझ्या मुलाला प्रेशर देणं योग्य नाही वाटत मला ह्या वेळेला, म्हणून मी बोललेली नाही आहे. परंतु तो स्वतः पण म्हणलेला नाही आहे की मी जाणार आहे, मला जायचं आहे, किंवा तिचाही कॉल वगैरे त्याला आला नाही. नाहीतर तो मला नक्कीच म्हटला असता, मला फोन आला होता, मी जाणार आहे तिकडे, काय नेऊ वगैरे असं मला त्याने विचारलं असतं. परंतु आत्तापर्यंत तर फोन नाही, त्याच्यामुळं समजत नाही आहे मला. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आता, तुम्हाला टायमिंग पण सांगते मी, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. त्यामुळे तर आता बघू काय होणार आहे, कारण की माझा भाऊ असा आहे म्हणून मी एवढे वर्ष झाले रक्षाबंधन करत नाही आणि इथं सगळं ठीक आहे. तर काही लोकांना माज येतो, तर असो, कसा आहे हा दिवस आजचा चांगला आहे माझ्यासाठी. माझ्या घरात आज मला इतकं फ्रेश वाटत आहे, तुम्हाला खरोखर सांगते. आणि तुम्हाला सांगण्याची माझी इच्छा भरपूर मनापासून होती की मी फायनली आज सत्यनारायण पूजा घातलेली आहे. पूजा खूप छान पद्धतीनं झाली, मस्त झाली आणि मला घरात आज खूप छान वाटत आहे एवढ्या वर्षानंतर की मी काहीतरी घरामध्ये स्पेशली देवधर्म काहीतरी असं केले. म्हणजे हे रोजचं तर आपलं जे असतं सणवार आपण करतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त मला करायची जी इच्छा होती ती झालेली आहे आणि फायनली खूप छान वाटतंय मला. आणि सगळ्यांचे तुमचेच आभार आहेत याच्या मागे, बरोबर की नाही? तर तुम्हीच सांगा आता. मी म्हणजे नाही का, एक मन आईचं आहे म्हणून मी नाही का की तिला काय वाटत असेल, माझ्या भावानं यावं वगैरे असं तिला वाटत असेल, फोन करावा असं तिला वाटत असेल. एक मी पण एक मुलगी आहे आणि मी पण त्या परिस्थितीमधून गेलेली आहे, म्हणून मी मागच्या वर्षी माझ्या मुलाला जबरदस्तीनं तिच्याकडे पाठवणं किंवा तिला जबरदस्ती रक्षाबंधन म्हणजे नाही का कर वगैरे म्हणणं हे मी मागच्या वर्षी केले. परंतु ह्या वर्षीसुद्धा मला वाटायचं की मुलाला म्हणावं किंवा तिला म्हणावं, पण प्रत्येक वेळेला मीच का तिची चुकी असताना तिनं सॉरी म्हणत नाही किंवा तिनं फोन करत नाही आणि मीच का झुकावं? मी एक आई असून सुद्धा मी लेकरांच्या समोर का झुकावं, बरोबर की नाही? मी एक आई असून मी माझ्या मुलीच्या समोर का झुकावं प्रत्येक वेळेला, आणि प्रत्येक वेळेला मीच का दोघांना नातं टिकवा म्हणून शिकवावं? आ सीख हे अशी गोष्ट आहे, संस्कार, शिकवण, वळण जे आमच्याकडे म्हणतात, ही जी एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला वारंवार शिकवायची गरज नाही पडली पाहिजे. एक वेळा शिकवले की ते तुमच्यामध्ये रुजलं पाहिजे, बरोबर की नाही? आता आम्हाला एकच वेळा आमच्या आईवडिलांनी प्रत्येक गोष्ट शिकवलेली आहे, तर आम्ही ती रीतीभाती पाळतो, सगळं करतो. परंतु ह्यांना मी प्रत्येक वर्षी शिकवायचं का आणि प्रत्येक वेळेला शिकवायचं का की ह्यांच्या ह्यांना नातंच निभवायचं समजत नाही का? बहीण भावाला स्वतःचं नातं कसं टिकवायचंय, कसं प्रेमाने राहायचंय हे ह्यांना समजत नाही का? आणि हे दोघंच आहेत, ह्यांना दुसरं कोणी नाही आहे, तरी पण ह्यांना समजत नाही. असो, जेव्हा समजेल तेव्हा समजेल, परंतु तेव्हा कशी वेळ खूप निघून गेलेली असते आणि जेवढा जास्ती टायमिंग नात्यांमध्ये जाईल ना, तुम्हाला सांगते, तेवढं जास्ती माणसाचं विरोध वाढत जातो, राग वाढत जातो. माझं तर असं मत आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी, सगळं सोडून देऊन ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी कराव्यात, मला असं वाटतं. बरोबर आहे, त्याला पण वाईट वाटलं असेल. आता इथं परत नक्कीच बरेच जण म्हणतील तुझा अपमान केलेला त्याच्या मनामध्ये राहिला असेल वगैरे वगैरे वगैरे. परंतु त्याला मागच्या वर्षीसुद्धा मी जबरदस्ती केली होती, मागच्या वर्षीसुद्धा मीच त्याला पाठवलं होतं. नाही, रक्षाबंधनला ती त्याला तिकडं बोलवत होती तर मीच तिला बोलवलं होतं. आणि भाऊबीजीला तिनं तिकडं त्याला बोलवलं होतं, त्याची जायची इच्छा नव्हती, तरी पण भाऊबीज झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी मी त्याला जबरदस्तीनं पाठवलं होतं. त्याला आता कितीदा मी जबरदस्ती करणार आणि कितीदा मी त्याला समजवणार की बाबा नातं निभवा, बरोबर की नाही? तर असो, ज्याची त्याची मर्जी.
दुसरी बहीण असती तर काही वाटलं नसतं, एकच बहीण आहे आणि माझ्या लेकाचा हात रिकामा नाही पाहिजे मला. तर मी आज माझ्या मुलाला नक्कीच म्हणजे नाही का, एक आई बांधू शकते आपल्या मुलाला. तर मी आज म्हणजे जसं मी इथं देव्हाऱ्यात करणार ना, तसं मी माझ्या मुलाला पण राखी बांधण्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच राखी बांधेन, कारण माझ्या मुलाचा हात सुना मी आजच्या दिवशी ठेवणार नाही, बरोबर की नाही? आणि वाईट वाटतं त्या गोष्टीचं बरं का तुम्हाला, खरं खरं तुम्हाला वाटत असेल, पण म्हणजे नाही का, मी त्या गोष्टीतून गेलेली आहे हो. आणि आपण एक महिला आहो, एक लेडीज आहे, आपण एक लेडीज लेडीजचं दुःख समजू शकते की आपल्या भावानी नाही विचारल्यानंतर किती वाईट वाटतं आणि आपल्या बहिणीनं पण नाही हे केल्यानंतर किती वाईट वाटतं, हे पण मी समजू शकते, बरोबर की नाही? मागच्या वर्षी मी जबरदस्ती केली तर ती डायरेक्टली मला म्हणली होती, त्याची इच्छा नसताना तू कशाला जबरदस्ती करते? मग विचार करा, मुलगी मागच्या वर्षी मला म्हणते, ते जर त्याची इच्छा नव्हती तर कशाला तू जबरदस्ती करते? म्हणजे तो तिला राखी, ती राखी बांधायला चल म्हणून त्याला म्हणत होती ना, तर तो नाही मला, नाही मला बांधायची, तू लग्न करताना आम्हाला विचारलं होतीस का, सगळं करताना आम्हाला विचारली होतीस का, असं तो म्हणला. तर त्यावेळेला नाही का मग मी गप्प बस नाही का म्हणून राखी वगैरे बांधून घेतली. आणि त्याच्यानंतर तिचं असं म्हणणं होतं की तो असा का बोलत होता, तर मी म्हटलं त्याला राग येणं साहजिकच आहे, त्याला नव्हती राखी वगैरे बांधायची. तर तो मला म्हणते की मग कशाला जबरदस्ती केली तू त्याला, त्याची इच्छा नव्हती तर. बघा आता, अगं बाई, मी पण एक आई आहे, मी पण एक कुणाची तरी बहीण होते, मला पण किती वाईट वाटत होतं, तो विचार करून मी ती गोष्टी सगळ्या केल्या होत्या. पण ह्या वेळेला नाही, कारण की का कुणाचं ठाऊक माझं मन ह्या वेळेला हे होते की असं वाटतं की यार आपल्याला जर कुणी काही जबरदस्तीनं कर म्हणलं तर आपण करत नाही, बरोबर? मी तर वैयक्तिक करत नाही, तुम्हाला सांगते. म्हणजे माझ्या जर इच्छा मनाविरुद्ध कुठली गोष्ट असेल आणि ती जर मला कुणी करायला फोर्स केली ना, तर मी नक्कीच तुम्हाला सांगते खरंच करत नाही. आणि मी माझ्या मुलाला का बरं जबरदस्तीनं करायला लावू किंवा का बरं त्याला जबरदस्तीनं इच्छा नसताना तिला ही करायला लावू, मला असं ह्या वेळेला वाटलं, म्हणून मी दोघांना ज्याच्या त्याच्या हालवरती सोडलेलं आहे. बघू आता ह्या वेळेला, म्हणजे मी जबरदस्ती मागच्या वेळेला केली असं तिचं पण म्हणणं होतं आणि ह्याचं पण होतं. तर आता मग ह्या वेळेला मी कुणाला जबरदस्ती बी करणार नाही, काहीच करणार नाही. बघू तुम्ही दोघं किती शहाणे आहात आणि तुम्हाला एकमेकाचे किती प्रेम आहे आणि तुम्हाला एकमेकाची किती ओढ आहे, ती मला नक्कीच दिसेल, बरोबर की नाही? तर चला, मी तर आता नक्कीच माझ्या मुलाचा हात सुना ठेवणार नाहीये, मी माझ्या मुलाला नक्कीच राखी बांधणार आहे. काय करणार, कारण आजचा असा दिवस आहे, पुन्हा कुठल्याही भावाचा हात सुना नाही राहिला पाहिजे, बहीण असो किंवा नसो, बरोबर की नाही? पण हात सुना नाही राहिला पाहिजे असं वैयक्तिक मला तर वाटतं. आणि मी माझ्या मुलाचा हात सुना ठेवणार नाही, मी नक्कीच राखी बांधणार.
आत्ता संध्याकाळचे 7, 7:30 झालेले आहेत, तरी पण काही आणखीन म्हणजे फोन नाही, काही नाही. तर असो, पाऊस खूप जास्ती प्रमाणात वाढलाय बरं का बाहेर आता. तर बघू आता काय होणार आहे, मला माहीत नाही. तर मी ज्याच्या त्याला ज्याच्या त्याच्या विचारावर आणि ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती सोडलेलं आहे. कुणालाही कुणासाठी जबरदस्ती करायची नाही आणि आपणही कुणाच्या दबावाखाली वागायचं नाही. तर असो, ज्याची त्याची मर्जी, बरोबर आहे की नाही? आणि कितीदा मर्जी मर्जी म्हणती असं म्हणसान तुम्ही. तर चला, आजचा हा छोटासाच व्हिडिओ. मी खूप सारे म्हणजे नाही का पुरणपोळी वगैरेचा नैवेद्य बनवला आहे, पंचामृत केलेलं आहे, ती तर लागतंच, तुम्हाला पण माहितीच आहे, सांगायची काही गरज नाही आहे. आणि शिवाय प्रसादाचा शिरा पण बनवलेला आहे. तर ते सगळं पूर्ण म्हणजे जशी ती विधी आहे ना तशा पद्धतीनं मी पूर्ण सकाळपासून आवरत होते. आज ऑफिसला गेले नाही म्हटलं काय, आणि मी फायनली सगळी पूजा केलेली आहे. आणि एकटीनं करायला चालते, तर मला खूप छान वाटलं की हां, एकटीनं पूजा करायला चालते. तर मी तुम्हाला नक्कीच दर्शन करण्यासाठी व्हिडिओ शूट करणार आहे, तर तुम्ही पण नक्कीच दर्शन घ्या. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye. तर दर्शन घ्या, पुढे व्हिडिओ जोडते.
पूजन्तु विश्वतो दद्दासो अपरीतास उद्विदः देवानोच्यथा वेदसामसद्वृधे रक्षिता पाहिरदत्तः स्वस्तये. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. प्रेकदशवामरुतः पृश्निमातरः सुभञ्जापाण विदते कुजुमयः. अग्निजिह्वामणवः सूरचक्षसो विश्वेनो देवाः अवसागमन्निह. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा. भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं जदायुः. हा विडा घ्यायचा आहे आणि देवाच्या पुढे ठेवायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. तुमच्यापेक्षा जे मोठे आहेत घरात त्यांना सगळ्यांना नमस्कार करून जागेवरती यायचे. यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सिता सिद्ध्यर्थं पूजितो यत्राग्रैः सर्वविघ्नस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदि भगवान् मङ्गलाय हरि.